नमस्कार, मी पी गणेश. आत्ता देशभरात जे काही भारतीय जनता पक्ष आणि युती सरकारचं जे केंद्र सरकारमध्ये गोष्टी चालल्यात, त्याच्यातून असं लक्षात येतं की आपल्याला आता केंद्र सरकार हे त्याच्याच फेऱ्यामध्ये फसले अशी परिस्थिती आहे आत्ता. कारण अनेक मुद्दे असे एकाच वेळी समोर आलेत आणि अनेक मुद्द्यावरती सरकारकडनं कुठलाही प्रतिवाद आणि प्रतिवाद तो जो आहे तो तोटका ठरतोय. रोज कुठले तरी पुरावे समोर येत आहेत. त्याच्यामुळे आता सरकारची सध्या जी गोची झाली ती महाभयंकर गोची झाली अशी परिस्थिती आता आहे. कारण केंद्र सरकार आणि प्रामुख्याने आपण ज्याला आत्ताच्या कार्यकाल जो मोदी सरकारचा जो आता आहे त्याच्यामध्ये एकाच टायमाला अनेक गोष्टींनी जो काय आता सगळ्यांनी म्हणजे एकाच वेळी आल्यात. बावीस जुलैला देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती श्री धनखड यांनी राजीनामा दिला. बावीस जुलैनंतर ते गायब आहेत. आता तेरा ऑगस्ट म्हणजे इतक्या कालावधीमध्ये आता कालही बातमी अशी आली की ते पंतप्रधानाला भेटले, परंतु ते गायब आहेत. ते नातेवाईकांच्या घरी नाहीत, ते स्वतःच्या घरी आहेत का, त्यांचा फोन बंद आहे, अशा स्वतः त्यांचे सहकारी आणि अनेक राज्यसभेतील लोकांनी, कपिल सिब्बल जे आहेत ते स्वतः बोलले की बाबा आम्ही आत्तापर्यंत कुठली महिला गायब झाली, किडनॅप केली किंवा काही अशा गोष्टी बऱ्याच ऐकल्या होत्या, पण आता स्वतः उपराष्ट्रपतीच किडनॅप केले काय अशी परिस्थिती आहे असं रा कपिल सिब्बल हे बोलले होते. अनेक संजय राऊतांनी तो मुद्दा उपस्थित केला होता. त्याच्यामुळे आता केंद्र सरकार आणि मोदी सरकारमधले हे मुख्य नेते आणि देशाचे उपराष्ट्रपती जर बावीस जुलैपासून तेरा ऑगस्टपर्यंत म्हणजे किमान काही कालावधी गेला एक महिनाभर हा माणूस जर गायब राहत असेल किंवा त्यांचा काहीच देशाला पत्ता नसेल तर किती गंभीर गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की आता निवडणूक आयोगावरती जे काही गंभीर आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राष्ट्रीय नेते लोकसभा आपले राहुल गांधी यांनी जे केलेत हे इतके गंभीर आणि इतक्या म्हणजे त्यांनी पुराव्यानिशी समोर आले ते हे सगळं असताना आता त्याच्यावरती प्रतिवाद करत असताना हा म्हणजे निवडणूक आयोगाने सांगायचं की जुन्या जुन्याच बाटलीत नवी दारू आहे किंवा राहुल गांधी हरले म्हणून मग ते असा दावा करतायत. पण हे सगळं असताना त्यांनी जे काही डॉक्युमेंटरी सादर केले त्याच्यात जे मुद्दे आलेत, अनेक आता महाराष्ट्रातले काही महिला अशा आहेत काही की त्यांनी चार चार वेळेस सहा सहा वेळेस मतदान केले. काही ठिकाणी एका महिलेचं वय दिले एकशे पंचवीस, म्हणजे इतक्या गंभीर चुका आहेत. काही ठिकाणी एका व्यक्तीचं मतदान सहा ठिकाणी झाले. आता काल एक व्हिडिओ समोर आला की तो माणूस मला वाटतं युपीमधला आहे, तो स्वतः सांगतो की मी सहा वेळेस भाजपला मतदान केले. असंख्य पुरावे रोज समोर येत आहेत. त्यामुळे आणि काल राहुल गांधी माध्यमांशी बोलताना त्यांचं लक्ष म्हणजे त्यांचं लक्षात घेण्यासारखं असं आहे की ते काल माध्यमांशी बोलताना असं म्हणले की कुछ दिन रुको, याचा अर्थ काय होतो, अभी हे पिक्चर बाकी है, थोडा सब्र करो. याचा अर्थ काय होतो की येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधीकडे अशा अनेक पुरावे आहेत का? दुसरी गोष्ट, याच्यापेक्षा काही गंभीर गोष्टी आहेत का त्यांच्याकडे, त्यांनी आणखी ज्या लिकेज केल्या नाहीत, कदाचित त्यांनी जर उद्या लिकेज केलं तर काहीतरी मोठं घडू शकतो का, असे असंख्य प्रश्न निर्माण होतात. दुसरी गोष्ट, जर याच्यामध्ये काहीच अडचण नाही आहे, सरकार याच्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, तर सरकारकडनं याच्यावरती का जबाब दिला जात नाही? सरकारकडनं कोणी समोर येऊन का सांगत नाही? दुसरी गोष्ट अशी आहे की निवडणूक आयोगाने ज्यावेळेस निवडणूक आयोगाला काँग्रेस प्रश्न विचारते त्यावेळेस निवडणूक आयोगाला प्रश्नाचे उत्तर दिले नाहीत, अनेक भाजपच्या लोकांनी दिले. पण ज्यावेळेस भाजपवर आरोप होतील त्यावेळेस कदाचित अनेक ऑथेंटिक त्याला प्रश्नाचे उत्तर देण्यापेक्षा काहीतरी तिसऱ्याच मार्गाने उत्तर द्यायचं, हेटाळणी किंवा काहीतरी उत्तर प्रश्न द्यायचे. दुसरी गोष्ट अशी आहे की तीनशे लोक म्हणजे जे खासदार आहेत त्यांनी मोर्चा दिल्लीत काढला की आणि आपल्याला याचा निषेध करायचा किंवा आपल्याला केंद्र सरकार आपल्या निवडणूक आयोगाकडून काहीतरी जबाब मागायचा. तीनशे लोकांचा मोर्चा आलेला असताना अनेक तीस लोकांना तुम्हाला यायला परवानगी, बाकी लोकांना परवानगी नाही, म्हणून तो दिल्लीमध्ये अडवलं गेला आणि बाकी काही लोकांना ताब्यातही घेतलं गेलं. त्याच्यामध्ये श्री राहुल गांधी होते, त्याच्यामध्ये शरद पवार होते, त्याच्यामध्ये आपले राऊत संजय राऊत होते, असे अनेक खासदार होत होते. तर तुम्हाला यांना ताब्यात घेण्यापेक्षा त्यांच्या प्रश्नांना जर तुम्हाला सामोरं जाता आला असतं त्यांना प्रश्नाला सामोरं जायला पाहिजे होतं, त्यांचे प्रश्न काय ते ऐकून घ्यायला पाहिजे होते. आणि खासदारांना अडवून किंवा ते प्रश्न मांडतात ते अडवून याचा असा अर्थ होतो की बाबा तुम्ही तुमच्याकडनं काहीतरी चूक घडली किंवा तुम्ही काहीतरी चुकीचं करताय त्याच्यामुळे यांना दाबताय. असे असंख्य प्रश्न निर्माण झाले. त्याच्यामुळे आत्ता अशी परिस्थिती आहे की मोदी ट्रम्प, दुसरी गोष्ट ट्रम्प हे रासा वारंवार सांगतायत की पाकिस्तान आणि भारतामधलं युद्ध मी थांबवलं, मोदी त्याचा उल्लेख करत नाहीत. असे असंख्य प्रश्न आहेत. म्हणजे इतके वार सध्या एकावर एक केंद्र सरकार होत आहेत, मोदी सरकार होत आहेत. वेळ प्रसंग की आत्ताची जर ही गंभीर गोष्ट राहुल गांधी बोलतायत, राष्ट्रपती गायब आहेत, ते काल भेटले, मग त्यात लोक म्हणतात की हा जुना फोटो आहे, ही पुराणी तस्वीर आहे, दिस फोटो ओल्ड, अशा अनेक कमेंट त्याच्यावरती आले. याचा अर्थ असा होतो की ते खरंच भेटलेत का, ते अजून गायब आहेत? निवडणूक आयोगाने जो गोंधळ केला आहे, राहुल गांधीचा आरोप आहे चाळीस लाख महाराष्ट्रामध्ये बोगस मतदान आणि अनेक ठिकाणी मतदान एकाच व्यक्तीने जास्त केलं आहे. काही कर्नाटकमधला मुद्दा आहे एक लाख पंचवीस हजार जो फ्रॉड मतदान झालं आहे. अशा असंख्य गोष्टी गोष्टी ह्या जर सगळ्या एकोपाने पुढे आल्या, त्या जर सिद्ध झाल्या तर केंद्र सरकार आणि मुख्यतः मोदींना सत्ता सोडावं लागेल अशी परिस्थिती. थांबूया.